नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संविधान भाग तीन मधील मूलभूत हक्क अधिकार याविषयीची माहिती प्रश्नावली माध्यमातून बघणार आहोत. संविधानप्रेमी असाल तर व्हिडिओ संपूर्ण बघावा. भारतीय संविधानामधील कोणत्या कलमातील तरतुदीनुसार भारतरत्न सन्मान प्रदान केले जातात? याचे अचूक उत्तर आहे कलम अठरा. भारतीय नागरिकाला देशातील कोणत्याही सरकारी नियंत्रणाखालील कोणत्याही पदावर नोकरी वा रोजगार देण्याबाबत भेदभाव केला जाणार नाही असे कोणत्या अनुच्छेदमध्ये नमूद आहे? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद सोळा एक. कोणत्या कलमानुसार संशयित आरोपीस कायद्याच्या अंमलबजावणीवेळी लागू असलेल्या कायद्याचे उल्लंघन केल्याखेरीज कोणत्याही गुन्ह्यासाठी कोणत्याही व्यक्तीला दोषी ठरवले जाणार नाही किंवा कायद्यानुसार ठोठावल्या गेलेल्या दंडापेक्षा जास्त दंड केला जाणार नाही? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम वीस. कोणत्या कलमानुसार धर्म, वंश, जात, लिंग किंवा जन्मस्थान या पाच कारणावरून भेदभाव करण्यास सक्त मनाई आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम पंधरा. आपल्याला अभिव्यक्ती होण्याचे स्वातंत्र्य या अनुच्छेदद्वारे देण्यात येते. आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद एकोणीस. कोणत्या कलमानुसार सार्वजनिक रोजगाराच्या बाबतीत संधीच्या समानतेमध्ये कोणताही नागरिक केवळ धर्म, वंश, जात, लिंग, जन्मस्थान, निवासस्थान किंवा त्यापैकी कोणत्याही कारणास्तव राज्याच्या अंतर्गत असलेल्या कोणत्याही नोकरी किंवा कार्यालयाच्या संदर्भात अपात्र किंवा त्यांच्याशी भेदभाव केला जाणार नाही? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम सोळा. एखाद्या राज्यामधील काही सेवांमधील पदांच्या भर भरतीबाबत फक्त त्याच राज्यातील निवासी असलेल्यांना संधी देण्याबाबत अधिकार केवळ संसदेला आहे असे कोणत्या अनुच्छेदमध्ये नमूद आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद सोळा तीन. कोणत्या अनुच्छेदनुसार चौदा वर्षाखालील मुलाला कोणत्याही धोकादायक कामात गुंतवून ठेवणे कायद्याने गुन्हा आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद चोवीस. कोणत्या अनुच्छेदनुसार राज्य अनुदानित शैक्षणिक संस्थांना विद्यार्थ्यांना धार्मिक शिक्षण देण्यास कायद्याने सक्त मनाई आहे? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद अठ्ठावीस. सार्वजनिक रोजगाराच्या म्हणजे सरकारी नोकऱ्याच्या नियुक्तीसंबंधित कोणते अनुच्छेद क्रमांक संविधानात नमूद करण्यात आले? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद सोळा. धार्मिक व धर्मदाय उद्दिष्टपूर्तीसाठी संस्था व ट्रस्ट स्थापन करण्याचा अधिकार कोणत्या अनुच्छेदद्वारे देण्यात आलेला आहे? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद सव्वीस. संविधानातील कोणत्या कलमा अनुच्छेदला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाचा आत्मा व हृदय म्हटले आहे? आणि याचे उत्तर आहे कलम बत्तीस.
सहा ते चौदा वर्ष वयोगटातील बालकांना मोफत व सक्तीचे शिक्षण उपलब्ध करून देण्याची तरतूद या अनुच्छेद अंतर्गत करण्यात आली आहे. आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद एकवीस ए. कायद्याने स्थापित केलेल्या प्रक्रियेच्या अधीन राहून जीवनाचा आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमानुसार प्रदान केला गेला आहे? आणि याचे उत्तर आहे कलम एकवीस. या अनुच्छेदनुसार नागरिकांना त्यांच्या मूलभूत अधिकाराचे उल्लंघन झाल्यास घटनात्मक उपायांसाठी सर्वोच्च न्यायालयात जाण्याचा अधिकार देण्यात आला आहे. आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद बत्तीस. अनुच्छेद सतराचे उल्लंघन करणाऱ्या विरोधात दंडात्मक कारवाई करण्यासाठी अस्पृश्यता गुन्हा अधिनियम एकोणीसशे पंचावन्न हा कायदा संसदेद्वारे कोणत्या अनुच्छेदद्वारा पारित करण्यात आला? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद पस्तीस. संशयितांची संपत्ती देखील जप्त करण्याचा अधिकार तपास यंत्रणांना होता, परंतु नंतर त्यात दुरुस्ती करून विशेष न्यायालयाची परवानगीनेच अशी जप्तीची तरतूद त्यात करण्यात आली. आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद बावीस सात. कोणत्या अनुच्छेदनुसार अल्पसंख्याकांचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक हक्क सुरक्षित केले गेले आहे? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद एकोणतीस. विवक्षित शैक्षणिक संस्थात धार्मिक शिक्षण अथवा धार्मिक उपासना यांना उपस्थित राहण्याबाबत स्वातंत्र्य या अनुच्छेदद्वारे देण्यात आले आहे. आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद अठ्ठावीस. धर्माचे आचरण करताना आत्यंतिक शारीरिक कष्ट पडेल, स्वास्थ्य धोक्यात येऊन जीवाला धोका निर्माण होईल अशा पद्धतीचे धर्माचरण करण्यास निर्बंध लावण्यात कोणत्या अनुच्छेदद्वारे आले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद पंचवीस एक. भारतीय राज्यघटनेत एकूण किती मूलभूत अधिकार दिले आहेत? आणि याचे उत्तर आहे सहा मूलभूत अधिकार. कोणत्या अनुच्छेदनुसार कायद्याच्या अधिकाराशिवाय कोणत्याही व्यक्तीला त्यांच्या मालमत्तेपासून वंचित ठेवता येणार नाही? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद एकतीस. कोणते अनुच्छेद संसदेला सहस्त्र दल आणि गुप्तचर संघटनाच्या विशिष्ट श्रेणीतील लोकांसाठी मूलभूत अधिकाराचा वापर प्रतिबंधित करणारे कायदे करण्याचा अधिकार देते? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद तेहतीस. कोणत्या अनुच्छेदनुसार अल्पसंख्याकांना त्यांच्या स्वतःच्या शैक्षणिक संस्थांची स्थापना आणि प्रशासन करण्याची परवानगी दिली? आणि याचे उत्तर आहे अनुच्छेद तीस. राज्यघटनेच्या प्रारंभाच्या वेळी कोणत्याही विद्यमान कायदा जो संविधानाच्या भाग तीनशी विसंगत असेल तर तो कोणत्या कलमानुसार रद्दबातल ठरेल? आणि याचे अचूक उत्तर आहे कलम तेरा. भारतीय संविधान अनुच्छेद तीस कोणता अधिकार प्रदान करतो? आणि याचे अचूक उत्तर आहे धार्मिक शैक्षणिक संस्था स्थापन आणि प्रशासन करण्याचा अधिकार. खालीलपैकी कोणते कलम संविधानाअंतर्गत प्रदान केलेल्या समानतेच्या अधिकाराशी संबंधित अनुच्छेदमध्ये समाविष्ट नाही?
आणि याचे उत्तर आहे कलम वीस. भारतीय संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदनुसार सद्सद्विवेक बुद्धीचे स्वातंत्र्य आणि धर्माचे मुक्त प्रगटीकरण, आचरण व प्रसार करण्यासाठी स्वातंत्र्य देण्यात आले आहे? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद पंचवीस. घरगुती हिंसाचारापासून संरक्षण कायदा दोन हजार पाच कोणत्या अनुच्छेदनुसार केंद्र सरकारने अंमलात आणला? आणि याचे अचूक उत्तर आहे अनुच्छेद पंधरा तीन. भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य इत्यादी बाबतच्या अधिकाराचे संरक्षण कोणत्या कलमानुसार दिले आहे? आणि याचे उत्तर आहे कलम एकोणीस. माहिती आवडल्यास अवश्य लाईक आणि सबस्क्राईब करा. शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्र बांधवांना शेअरही करा. धन्यवाद.